अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरातील संजयनगर परिसरातील गणेश कॉलनी येथे रात्रीच्या सुमारास घरफोडीची घटना घडली असून अज्ञात चोरट्यांनी येथील 58 वर्षीय रहिवासी आयुब सिकंदर शेख यांच्या नव्या बंद घराचे गेटचे व दरवाजाचे लॉक तोडून घरात प्रवेश करत बेडरूममधील कपाटाची उचकापाचक करून लॉकरमधील 1 तोळे वजनाची सोन्याची पोत चोरून नेली आहे. सदर घरफोडीची घटना 18 फेब्रुवारीच्या रात्री 11 ते 19 फेब्रुवारीच्या पहाटेच्या सुमारास झाली आहे. सदर चोरीची माहिती शेजाऱ्यांकडून मिळाल्यानंतर घरमालक आयुब सिकंदर शेख यांनी जुन्या घराकडून त्यांच्या नव्या घराकडे धाव घेतली असता त्यांना घरातून 1 तोळे वजनाची पोत चोरी झाल्याचे समजले. याबाबत त्यांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात धाव घेत अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला असून अज्ञात चोरट्यांविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास शहर पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस करीत आहेत. सदर घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.